हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्टा साडीप्रमाणे सध्या ब्लाऊजमध्ये अनेक नवनवीन फॅब्रिकमध्ये आणि डिझाईन्स मध्ये ब्लाऊजेस पाहायला मिळत आहेत आणि हल्ली साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याचा ट्रेंड खूप जास्त वाढलेला दिसून येत आहे अगदी दे डेली वेअर ब्लाउजेस पासून वेअर वेडिंग वेअर अशा अनेक पॅटर्नमध्ये रेडीमेड ब्लाउजेस उपलब्ध आहेत तर आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्री स्पेशल न्यू लॉन्च झालेल्या आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाउजेसचे दोन लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत सध्या असे ब्युटिफुल गज्जी सिल्क फॅब्रिकचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत हा ब्लाऊज सोबर बांधणी प्रिंटमध्ये असून कोडिंगलेस ब्लाउजच्या कमरेवर लावलेले आहे त्यामुळे या ब्लाउजला युनिक आणि ब्युटिफुल लुक मिळालेला आहे हे ब्लाऊज एल्बो स्लीव पॅटर्नमध्ये असून जरी जॅकवर्डमध्ये आहेत ट्रेंडी व्हिनेक पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज आणखीन स्टायलिश वाटतो मॉडर्न टचचा हा ट्रेडिशनल ब्लाऊज तुम्ही अनेक फंक्शनवेअर साड्यांवर कॉन्ट्रास्ट मॅच करून पेअर करू शकता खूप सुंदर दिसतो असे ब्युटिफुल बनारसी फॅब्रिकचे बनारसी वारली फॅशनमध्ये आहेत या ब्लाउज जरी वर्कमध्ये केलेली वारली डिझाईन खूपच अट्रॅक्टिव्ह वाटते या ब्लाऊजच्या बॅकला हुक असून डोरी विथ फॅब्रिक लटकन अटॅच आहेत या ब्लाऊजमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत हा ब्लाउज सिंपल प्लेन डिझायनर जरी वर्क ट्रॅडिशनल पार्टीवेअर अशा प्रत्येक साडीवर मॅच होतो आणि रॉयल आणि क्लासिक लुक देतो साडीमध्ये सर्वांपेक्षा युनिक आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर असे फॅन्सी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज साडीसोबत नक्की ट्राय करा असे ब्लाऊज साडीतील लुक खूप जास्त एनहास करतात आणि खूप ब्युटिफुल लुक मिळतो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा